नमस्कार पालकांनो, मुलांना त्यांचे बाबा अधिक प्रिय का असतात? मुलांचा कल हा काही विशिष्ट गोष्टींकरता निश्चितपणे बाबाकडे जास्त असतो, कारण त्यांचं आपल्या बाबांशी युनिक बॉन्डिंग असतं. मुलं नेहमी बाबांच्या बरोबर खेळायला खूप उत्सुक असतात, कारण बाबा हा खेळ, स्पोर्ट्स, गेम्स, ॲडव्हेंचरस गेम्स याच्यामध्ये गुंग असतो आणि मुलांचीही आवड आपल्या बाबाशी चांगली जुळते. त्याचा हा ॲप्रोच मुलांना त्यांच्याबरोबर वेळ घालवायला खूप चांगला असा एक संधी किंवा एक मौका असतो. बाबा हा बहुतेक वेळा कूल असतो. शिस्तीच्या बाबतीत, रोजच्या रुटीनच्या बाबतीत तो जास्त स्वातंत्र्य देतो, परवानगी देतो. विशिष्ट सिच्युएशनमध्ये तो जरा कमीच बंधनं घालतो. या बाबा लोकांना रिस्क घ्यायला खूप आवडतं आणि मुलांनाही ते रिस्क घ्यायला प्रोत्साहन देतात आणि त्यांच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर काढतात, जसं की झाडावर चढणं असेल, ट्रेकिंग असेल. आणि यामुळे होतं काय की मुलांना काही नवीन गोष्टी ट्राय करायला ते नेहमी पुढे ढकलत असतात, पुश करत असतात. आणि या साहसांमुळे मुलांमधला आत्मविश्वास आणि स्वतःवरती आपण काहीतरी करू शकू अशा प्रकारची इच्छा त्यांच्या मनात निर्माण होते. मुलांच्या दृष्टीने बाबा हा आईसारखा इमोशनल अस नसतो, तर तो जरा जास्तच प्रॅक्टिकल असतो. त्याचा ॲप्रोच, त्याचा प्रॉब्लेम सॉल्विंग ॲप्रोच मुलांना खूप आवडतो. त्यामुळे मुलं क्रिटिकल थिंकिंग करतात, एखाद्या समस्येवर उपाय शोधायला शिकतात, अडथळ्यांवर मात करायला शिकतात, अडचणींना कशा पद्धतीने सोडवायचं असतं हे शिकण्याला ते समर्थ बनतात. काही वेळेला बाबा लोक जास्त प्रोटेक्टिव्ह असतात, त्यामुळे मुलं बाबाकडे एक प्रोटेक्टर म्हणून पाहत असतात. त्यामुळे मुलांना आपण सुरक्षित आहोत, आपल्याला सेफ्टी मिळते आहे, आपण सिक्युअर्ड आहोत, कुठल्याही प्रकारचा धोका आपल्याला नाही असं वाटतं. कारण जर का भीती वाटली, कठीण प्रॉब्लेम्स आले तर ते हाताळण्यासाठी बाबा आहे असा विश्वास त्यांना वाटत असतो. काही वेळेला असंही पाहायला मिळतं की बाबाची आवड आणि मुलांची आवड ही एकसारखी असते आणि त्यामुळे ते दोघंजण मिळून जे काम करतात त्यातून त्यांचं नातं अधिक घट्ट, अधिक दृढ होत जातं. जर दोघंही एकाच आवडीचे असले तर काहीतरी क्रिएटिव्ह पण तयार करतात आणि ते एकमेकांना चांगलं समजून घेतात, कनेक्टेड राहतात. बाबा हा नेहमीच मुलांना स्वावलंबी आणि प्रॉब्लेम स्वतःहून सोडवण्यासाठी प्रोत्साहन देत असतो. या समर्थ आणि सक्षम बनण्यामुळे मुलांना आपल्या ॲबिलिटीजवर, आपल्या क्षमतांवर विश्वास वाटायला लागतो. विकेंडला बाहेर खेळायला जाणं, त्यांच्याबरोबर खेळणं, प्रोजेक्ट करताना त्यांना मदत करणं किंवा अशा या सगळ्या गोष्टींमुळे या ज्या क्षणांच्या आठवणींचा खजिना मुलांच्या सोबत असतो आणि त्यातून मुलांचं आणि बाबाचं नातं हे अधिक घट्ट बनायला लागतं.
खूप काही बाबा असे असतात की ज्यांना चांगला ह्युमर असतो, म्हणजे विनोदबुद्धी चांगली असते, त्यामुळे ते जोक्स करतात किंवा ते असा काही प्रसंग क्रिएट करतात की मुलं खुदूखुदू हसतात आणि त्या प्रसंगातला तणाव कमी होतो. त्यामुळे बाबा मुलांना नेहमी कूल वाटतो, नेहमी छान वाटत असतो. असं हलकं फुलकं नरम विनोदी वातावरण असलं की मुलं खुश असतात आणि घट्ट भावनिक नातेसंबंध तयार होतो. बऱ्याच वेळा असंही लक्षात येतं की मुलांचे रोल मॉडेल्स, त्यांचे आदर्श त्यांचे वडील असतात. कारण मुलांना त्यांच्या आयुष्यातल्या आव्हानांना कसं पेलायचं, अडथळ्यांवर कशी मात करायची हे त्यांच्या बाबाकडनं शिकायला मिळतं. आपल्या वडिलांनी कशा पद्धतीने खडतर परिस्थितीचा, कठीण अडचणींचा कसा सामना केला हे पाहत पाहत मुलं मोठी होतात आणि ती देखील आपल्या आयुष्यामधले येणारे चॅलेंजेस छान पार पाडू शकतात. तेव्हा बाबा लोक खुश व्हा की मुलं तुमच्या बाबतीत इतका चांगला विचार करता आणि खरोखरच तुमचं आणि तुमच्या मुलाचं नातं या सगळ्या दृष्टिकोनातून सुदृढ होऊ देत असंच विश्वास मला वाटतो. धन्यवाद.